झालेले आहेत. आठ वाजून शेहेचाळीस मिनिटांची fast C S M T स्थानकाकडे जाणारी ही लोकल आहे जी आत्ता या ठिकाणी पोहोचलेली आहे. खरं तर सगळ्या लोकल सेवा या पूर्ववत झालेल्या आहेत. ट्रॅकवरती कुठेही पाणी नसल्याचं सुद्धा रेल्वे प्रशासनानं सांगितलेलं आहे. परंतु ज्या पद्धतीने कालचा पाऊस झालेला होता त्यानंतर अनेक लोक हे अजूनही ऑफिसेसला पोहोचण्यासाठी बाहेर पडलेले आहेत आणि त्यांना अनेक अडचणींचा सामना हा करावा लागतोय, कारण अनेक अर्थांनी या लोकल गाड्या उशिरा असल्याचं सुद्धा पाहायला मिळतं आहे. मुंबई पुणे एक्सप्रेस गाड्या ज्या आहेत त्या बंद आहेत. मांडवी एक्सप्रेस आज रद्द करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर हार्बर मार्गाचा विचार केला तर हार्बर मार्गावरती सुद्धा पाच ते दहा मिनिटं लोकल गाड्या उशिरानं सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. दरम्यानच्या काळात आपण जर बघितलं तर पश्चिम रेल्वेची वाहतूक मात्र सुरळीत असल्याचं पाहायला मिळत आहे. मोनोरेलची सुविधा पुन्हा एकदा सुरू झालेली आपल्याला पाहायला मिळते. एकूणच काय तर या सगळ्या परिस्थितीमध्ये एकीकडे पावसाचा रेड अलर्ट असताना दुसरीकडे मात्र काही अंशी लोक जी घराबाहेर पडलेली आहेत त्यांना ऑफिसला जाण्यासाठी मध्य रेल्वेच्या या विस्कटलेल्या आणि खोळंबलेल्या सेवेमुळे त्याचा गंभीर परिणाम भोगावा लागणार आहे. श्वेता.
सुस्मिता, या सगळ्या माहितीसाठी धन्यवाद. आणि आता असंच काही अपडेट इतरही ठिकाणाचे घेऊयात. कर्नाटकच्या प्रसिद्ध गोकाक धबधब्यानं तिथं रौद्र रूप धारण केलेलं आहे. मुसळधार पावसामुळे गोकाक धब-, धबधबा कोसळू लागलाय. भारताचा नायगरा अशी ओळख असलेल्या गोकाक धबधब्याकडे जर बघितलं तर आता पर्यटकांनी मोठी गर्दी केली. अकराळ विक्राळ स्वरूप या गोकाक धबधब्याचं बघायला मिळतंय. कर्नाटकमधला हा प्रसिद्ध धबधबा आणि त्यानं रौद्र रूप आता धारण केलंय. भारताचा नायगरा धबधबा म्हणून गोकाक धबधब्याकडे पाहिलं जातं. त्यामुळे आता हा धबधबा बघण्यासाठी पर्यटकांनी मोठी गर्दी केली आहे. मुसळधार पावसामुळे पाणी पातळीमध्ये झालेली वाढ आणि त्यामुळे हा धबधबा सुद्धा पूर्ण क्षमतेनं कोसळू लागलाय. अधिक माहितीसाठी आपण जाऊयात आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर साळोखे यांच्याकडे. ज्ञानेश्वर, गोकाक धबधब्याचं काय वैशिष्ट्य सांगाल आणि त्याचं आताचं चित्र कसं दिसतंय?
भारताचा नायगारा फॉल म्हणून आहे ते या धबधब्याची ओळख आहे आणि या धबधबा पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात देशभरातून पर्यटक येत असतात. नदीवरचा हा धबधबा आहे तो जमिनीशी स्पर्धा करत आहे. ते उंचावर उंचावरून आहे ते कडावरून फेसाळत वाहताना आपल्याला दिसून येतोय. नेहमीच हा संथ गतीनं वाहणारा धबधबा आपल्याला पाहायला मिळाला, मात्र आता या ठिकाणी मुसळधार पाऊस होतोय त्यामुळे धबधब्याचे रौद्ररूप आहे ते आता समोर आलेले आहे. अकरा विक्राळ स्वरूपाचं हे रूप आहे ते आपल्याला पाहायला मिळते. मोठ्या प्रमाणात आहे ती जमिनीशी स्पर्धा करत हा धबधबा उंचावून कड्यावरून आहे तो वाहतोय आणि त्यातून निर्माण झालेला पाण्याचा तुषार आणि या ठिकाणचं जे विहंगम दृश्य आहे ते पाहण्यासारखं असतं आणि हे पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात आता पर्यटकांची गर्दी या ठिकाणी मिळते. मात्र एकूणच या ठिकाणी येताना दक्षता घेऊनच नागरिकांनी पर्यटकांनी यावं अशा प्रकारचं आवाहन या ठिकाणी प्रशासनाने केलेलं आहे. एकूणच पाहायला गेलं तर या धबधब्याचं रौद्र रूप आता समोर आलेलं आहे आणि हे न्यूज एटीन लोकमतच्या प्रेक्षकांच्यासाठी आपण सुद्धा या ठिकाणी या निमित्तानं पाहू शकतोय. श्वेता.
बिलकुल. ज्ञानेश्वर, धन्यवाद या माहितीसाठी.
तर आंबेगाव तालुक्याच्या पश्चिम आदिवासी भागात पावसाचा जोर वाढल्यामुळे डिंभे धरणाचा पाणीसाठा अठ्ठ्याण्णव टक्क्यांवरती पोहोचलाय. खबरदारीचा उपाय म्हणून डिंभे धरणातून होणाऱ्या पाण्याच्या विसर्गामध्ये वाढ करण्यात आली असून आता सोळा हजार चारशे साठ क्युसेक वेगानं घोड नदी पात्रात पाण्याचा विसर्ग केला जातोय. पावसाचा जोर बघता धरणातून सोडण्यात येणाऱ्या पाण्याचा विसर्ग अजून वाढवला जाणार असल्यामुळे नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या तानसा धरणाचे स्वयंचलित अडतीस दरवाजे उघडण्यात आल्यामुळे तानसा नदीपात्रात मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे तानसा नदीला पूर आला असून नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. तानसा धरणाचे स्वयंचलित सगळे दरवाजे उघडण्यात आलेले आहेत. पाणी पातळी वाढलेली आहे, धरण ओव्हरफ्लो झालंय, त्यामुळे तानसा नदीपात्रामध्ये मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू आहे. धरणाचे स्वयंचलित अडतीसच्या अडतीस दरवाजे उघडण्यात आले आहेत. तर भातसा धरणाचे पाच दरवाजे दुसरीकडे एका मीटरनं उघडण्यात आलेले आहेत. शहापूर तालुक्यामध्ये काल संध्याकाळपासून बरसत असलेल्या मुसळधार पावसामुळे धरण क्षेत्रात पावसाचा जोर कायम आहे. भातसा धरणाच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. धरणाचे पाच दरवाजे एका मीटरनं उघडण्यात आल्यामुळे सापगाव जवळच्या भातसा नदी पुलाला पाणी लागलंय आणि काही वेळानं धरणाचे दरवाजे हे एक पूर्णांक पंचवीस मीटरनं उघडण्यात येणार असून धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवला जाणार आहे. त्यामुळे सापगाव येथील भातसा नदीवरून पुलावरनं पाणी जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे सापगाव सोबतच नदीकाठी असलेल्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. धाराशिवमध्ये सुद्धा मुसळधार पावसानंतर मांजरा नदीला पूर आला. घोडकी शिवारात पुराचा मोठा फटका बसलाय. शेतात पाणी शिरल्यामुळे सोयाबीनसोबतच इतर पिकांचं मोठं नुकसान झालंय. शासनानं तातडीनं नुकसानीचे पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात आली.
पाहणी करून काय नाही, हे नुकसान भरपाई झाली पाहिजे, पंचनामे हे लवकरात लवकर झाली पाहिजे.
किती नुकसान झालंय शेतीचं?
नुकसान तरी नाही ना म्हणलं तर बरं का हो का एकर सो एकर एकर दीड एकर इथं सोयाबीन आहे सर, पूर्ण सोयाबीन पाणीच पाणी आहे. म्हणजे काय उपटून गेले सर, नव्वद पंच्याण्णव टक्के नुकसान झालेली आहे. हां, कृषी मंत्री येऊन पाहून गेलेले आहेत. हम्म.
आणि अशी आमची मागणी आहे की म्हणजे शासनानं पीक कर्ज सुद्धा माफ करावे.
हां, कर्जमाफी झाली पाहिजे, कारण की आता बऱ्याच प्रकारे नुकसान झालेलं आहे.
हा, कर्जमाफी झालीच पाहिजे.
मग या नुकसानीमुळं कमीत कमी शेतकरी एक दोन वर्ष तरी उबदार येत नाही. लवकरात लवकर कर्जमाफी तरी झाली पाहिजे आणि नुकसान भरपाई तर झालीच पाहिजे.
आता पुण्यातील ओंकारेश्वर मंदिर पाण्याखाली गेलंय. शनिवार पेठेतील ओंकारेश्वर मंदिर सध्या भाविकांसाठी बंद करण्यात आलंय, कारण पाणीच पाणी झालंय. मुठा नदीच्या पाण्यानं ओंकारेश्वर मंदिरात पाणी भरलंय, त्यामुळे मुठा नदीचं पात्र हे सध्या दुथडी भरून वाहत आहे. खडकवासला धरणातून सध्या पस्तीस हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग होत असल्यामुळे मुठा नदी पात्रा बाहेर गेलेली आहे आणि बाजूलाच असलेलं ओंकारेश्वर मंदिर यामध्ये पूर्णपणे पाणीच पाणी झालंय. त्यामुळे भाविकांना दर्शनासाठी ते बंद करण्यात आलंय.
धरण साखळी क्षेत्र असेल, या सगळ्या परिसरामध्ये गेल्या तीन दिवसांपासून पावसाची संततधार जी आहे ती सुरूच असलेली पाहायला मिळते आणि त्यामुळे खडकवासला धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग जो आहे तो मुळा मुठा नदीपात्रात करण्यात येतोय. आज सकाळपर्यंत पस्तीस हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग या मुळा मुठा नदीपात्रात करण्यात आलेला आहे आणि आता तोच विसर्ग वाढून एकोणचाळीस हजार क्युसेक जो आहे तो करण्यात येणार आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर पुण्यातला भिडे पूल असेल किंवा नदीपात्र जो आहे तो मुळा मुठा नदीचा तो दुथडी भरून वाहतोय आणि त्यानंतर आता पुण्यातल्या ऐतिहासिक अशा ओंकारेश्वर मंदिरात देखील या खरं तर नदीपात्रातलं पाणी यायला सुरुवात झालेली जी आहे ती पाहायला मिळते. मी सध्या पुण्यातल्या ऐतिहासिक अशा या ओंकारेश्वर मंदिरात आहे आणि तिथं तुम्ही पाहताय की या गाभाऱ्यापर्यंत ओंकारेश्वर मंदिराच्या आता या सगळं धरणातून जे पाणी सोडलेलं आहे त्या नदीपात्रातलं पाणी या मंदिरात आलेलं आहे. आज खरं तर मंदिर भाविकांच्या दर्शनासाठी बंद ठेवण्याचा निर्णय प्रशासनाकडून या मंदिर प्रशासनाकडून घेण्यात आलेला आहे. खरं तर खडकवासला धरण साखळी क्षेत्रातून पाण्याचा विसर्ग, खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग ज्यावेळेस केला जातो त्यावेळेस पुण्यातला भिडे पूल असेल किंवा नदीपात्र जो आहे तो दुथडी भरून वाहतो, कारण पाण्याचा विसर्ग हा मोठ्या प्रमाणात केला जातो आणि त्यानंतर हे पाणी हळूहळू जे आहे ते नदीपात्रातून बाहेर पडायला सुरुवात होतं आणि तेच नदीपात्रातलं पाणी आता पुण्यातल्या या ओंकारेश्वर मंदिरात आलेलं आहे. ही सगळी दृश्य तुम्ही पाहताय. ओंकारेश्वर मंदिरचा हा परिसर आहे. पाणी अगदी गाभाऱ्यापर्यंत जे आहे ओंकारेश्वर मंदिराच्या ते आलेलं आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर हे मंदिर देखील आज बंद करण्यात आलेलं आहे. पाऊस पुणे शहरातला जो आहे तो अजूनही सुरू आहे, त्यामुळे गरज पडली तर हा पाण्याचा विसर्ग अजून मोठ्या प्रमाणात वाढव वाढवता येऊ शकतो, वाढवला जाईल असं देखील प्रशासनाकडून सांगण्यात येते. आणि जे पाणी सोडल्यानंतर खरं तर या नदीपात्रात जे पाणी येतं त्यानंतर ओंकारेश्वर मंदिरात देखील हे सगळं पाणी जे आहे ते या गाभाऱ्यापर्यंत आलेलं पाहायला मिळतं आणि त्यामुळं मंदिर जे आहे ते आता भाविकासाठी पूर्णपणे आजच्या दिवस बंद करण्यात आलं आहे. Abhijit Pote, news eighteen Lokmat, Pune.
तर सातारा जिल्ह्यातल्या पश्चिम भागात सुद्धा मुसळधार पाऊस झाल्यामुळे धरणांच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ झाली आहे. धोम धरणातनं सतरा हजार क्युसेक तर कण्हेर धरणातनं पंधरा हजार क्युसेकनं वेण्णा आणि कृष्णा नदी पात्रामध्ये पाण्याचा विसर्ग सुरू आहे. पाण्याच्या या प्रवाहामुळे संगम माहुली येथील स्मशानभूमी पूर्णपणे पाण्याखाली गेली आहे. अग्निकुंड सुद्धा पाण्याखाली गेली आहेत. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सचिन जाधव यांनी.
मी आता संगम माहुलीच्या स्मशानभूमीमध्ये उभा आहे. तुम्हाला इथलं सगळं मी दृश्य दाखवतो. हे दृश्य दाखवण्याचं कारण म्हणजे धोम धरणामधून आणि कण्हेर धरणामधून पाण्याचा विसर्ग केल्यानंतर ही स्मशानभूमी पाण्याखाली गेल्याचं चित्र एकूणच आपल्याला पाहायला मिळतंय. आपण या ठिकाणी पाहू शकता जे अग्निकुंड आहेत, ज्या ठिकाणी अंत्यविधी केला जातो ते पूर्णपणे पाण्यामध्ये गेल्यामुळं या ठिकाणी आता अंत्यविधीची सुद्धा परवड झाल्याचे चित्र एकूणच पाहायला मिळतंय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे धोम धरणामधून सतरा हजार क्युसेक एवढं पाणी सोडण्यात आलेलं आहे आणि कण्हेर धरणामधून पंधरा हजार क्युसेक एवढं पाणी नदीपात्रात सोडण्यात आलेलं आहे. या दोन नद्या संगम माहुली येथे एकत्र येतात, या ठिकाणी त्या दोन्हीचा संगम होतो, याच्यामुळे या ठिकाणी पाणी सध्या वाढलेलं चित्र एकूणच आपल्याला पाहायला मिळतंय. यामुळं या ठिकाणची स्मशानभूमी आहे ही सध्या पाण्यात गेल्याचं चित्र आहे आणि पावसाचा जोर जर अजून वाढला तर मात्र या दोन्ही धरणांमधून जास्त प्रमाणात अजून पाणी सोडण्यात येईल. यामुळं नदीकाठची गावं जी आहेत यांना सतर्कतेचा इशारा सुद्धा देण्यात आलेला आहे. कॅमेरामन तुषार जाधव, समी सचिन जाधव, न्यूज एटीन लोकमत.
पावसाचे अपडेट घेणार आहोत. मंगळवारी दिवसभर पावसानं झोडपल्यानंतर सकाळपासून मुंबईमध्ये पावसाचा जोर थोडा कमी आहे, त्यामुळे मुंबईतील वाहतूक व्यवस्था पूर्वपदावर येते. मोनोरेलची सेवा पुन्हा एकदा सुरू झाली आहे. मंगळवारी काल भक्तीनगर चेंबूर स्थानकादरम्यान मोनोरेल अचानक बंद पडून साडेपाचशेहून अधिक प्रवासी अडकले होते. मात्र रात्रभर युद्धपातळीवर काम पूर्ण झाल्यानंतर मोनोसेवा ही आता पूर्वपदावर आली आहे. तर दुसरीकडे तीनही मार्गावरील लोकल ट्रेनची सेवा सुरू झालेली आहे. रेल्वे रुळावरती साचलेलं पाणी ओसरल्यामुळे मध्य रेल्वेची सेवा सुरू झाली आहे. तर हार्बर मार्गावरील लोकल पाच ते दहा मिनिटं उशिरानं धावत आहेत. तर पश्चिम मार्गावरील लोकल सेवा सुरळीत आहे. मुसळधार पावसानंतर पुण्याहून सीएसएमटीकडे येणाऱ्या सर्व एक्सप्रेस आज रद्द करण्यात आल्या आहेत. तर सात एक्सप्रेस रद्द करण्यात आलेल्या असून चार एक्सप्रेसचे मार्ग बदलण्यात आले.
मध्ये पावसाचा जोर काल प्रचंड पाहायला मिळालेला होता, त्यामुळे मध्य रेल्वेच्या वाहतुकीवरती त्याचा थेट परिणाम पाहायला मिळालेला. आज मात्र ही वाहतूक पूर्ववत करण्यामध्ये यश आलेलं पाहायला मिळतंय. आपण बघतोय की दादर स्थानकामध्ये मध्य रेल्वेची वाहतूक ही पूर्ववत झालेली आहे. अनेक ठिकाणी ट्रॅकवरती पाणी साचल्यामुळे सुद्धा मोठ्या प्रमाणात लोकल सेवा ही खंडित झालेली होती. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर मुंबई पुणे एक्सप्रेस सेवा ही आज बंद असणार आहे. त्या ट्रॅकवरती पाणी असल्यामुळे.